रामकृष्ण हरी. मी अनिकेत साहेबराव कोरडे. जो काल माऊलींच्या रिंगण सोहळ्यामध्ये जो अनुचित प्रकार घडला त्या गोष्टीचा मी आळंदीकर ग्रामस्थांच्या वतीने जाहीर निषेध करतो व पालखी सोहळ्यामध्ये जो दिंडी चालकांना, दिंडी प्रमुखांना जो नियम व अटी लागून दिल्या असतात त्या परंपरेनुसार ते पाळत आलेले आहेत. पण असं दिसतंय की माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये की चोपदारालाच नियम व अटी लागू नाही असं वाटतंय. कारण की वारकरी संप्रदायामध्ये प्रत्येक वारकऱ्याला नियम अटीनुसार वारकरी चालत राहतो पण त्याचं कुठलंच उल्लंघन करत नाही. पण चोपदार हा माणूस त्या माऊलींच्या सेवेसाठी व माऊलींची पालखी सोहळा कसा चांगला पार पाडावा ह्यासाठी असतो. पण तो चोपदारांचे आता जर वृत्य बघितलं तर अतिशय चुकीचं आहे. याचा मी पहिल्यांदा आळंदी ग्रामस्थांच्या वतीने जाहीर निषेध करतो व या चोपदारांवरती कठोर कारवाई व्हावी किंवा प्रमुख विश्वस्त त्यांची पाठराखण करतात या चित्रामध्ये जाहीर दिसतंय. कारण प्रमुख विश्वस्त तिथं असताना सुद्धा चोपदार ढकलतात व ते चोपदार नाहीये, त्यांच्याकडे चोप सुद्धा नाहीये, पण ते चोपदार म्हणून तिथं मिरवतात की पालखी सोहळ्याला चोपदार 10-12 आहेत का, हा माझा एक मुद्दा आहे. कारण सर्वोच्च न्यायालयाने घालून दिलेल्या नियमानुसार चोपदार हा एकच असावा. मग सर्वोच्च न्यायालयाचा अपमान करतात का? सर्वोच्च न्यायालयाने घातलेल्या आदेशांचे पाय मूल्यन केलं जातंय का काय, असं एकंदरीत दिसतंय की याच्यावरती प्रमुख विश्वस्त काय कारवाई करताना दिसत नाही. जोपर्यंत या चोपदारांवरती कारवाई होत नाही किंवा विश्वस्त जे जबाबदार आहेत त्यांच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत आळंदी ग्रामस्थ ही मागणी लावून धरणार व जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. हे असं मला प्रामुख्याने वाटतंय. जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत हे असंच चालू राहील. रामकृष्ण हरी.